नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री हनुमान सेवा समिती टिटवाळा वतीनं महाशिवरात्री निमित्तानं भाविकांना फराळ वाटप. श्री हनुमान सेवा समिती टिटवाळा यांच्या वतीनं महाशिवरात्री निमित्तानं माजी नगरसेवक सुरेश भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवभक्तांना खिचडी वाटप करण्यात आली. टिटवाळा स्टेशनजवळ हनुमान मंदिर असून बाजूलाच शिवलिंग पिंड असून स्थापना करण्यात आली आहे. महाशिवरात्री निमित्तानं टिटवाळा परिसरातील असंख्य भाविकांनी सकाळपासूनच दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. शिवपिंडीवर दुधानं अभिषेक करून बेलाची पानं वाहत होती. तसेच खास करून शिवभक्तांसाठी केदारेश्वर गुहा मंदिर हरिश्चंद्रगड संकल्पना चित्र बनविण्यात आलं आहे. यावेळी शिवभक्त तसेच हनुमान सेवा समितीचे सदस्य प्रदीप भोईर, गणेश भोईर, उमेश भोईर, बाळाराम पाटील, किरण अगस्ती, विशाल उघवेकर तसेच हनुमान सेवा समिती, नरेंद्र महाराज संप्रदाय मंडळ, कलावती आई भजन मंडळ यांनी सहकार्य केलं. तसेच प्रत्येक वर्ष खिचडी बनवण्याचं काम वामन पाटील हे करत होते, परंतु त्यांचं निधन झाल्यानं उणव भासत होती.
हर हर महादेव. हनुमान मंदिर व शिवमंदिर हे येथील पुरातन मंदिर असून टिटवाळ्यातील येथे परमपूज्य संत गाडगे महाराजांनी येथे वास्तव्य केलेले आहे. तसेच रात्री 12 वाजल्यापासून इथे अभिषेक, मृत्युंजय जप हा जोरात चालू आहे. तसंच रात्रभर भजन चालू आहे. तसेच येथे यावर्षी केदारेश्वर क्षेत्र याचं इथे देखावा सादर करण्यात आलेला आहे. शिवसेवा समितीतर्फे येथे दर्शनांना आलेल्या सर्व भाविकांसाठी व्यवस्थित सोय करण्यात आली आहे. तसेच इथे आज सकाळपासून खिचडी वाटप कार्यक्रम चालू ठेवण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे येथे शंकराची रात्री संध्याकाळी 7 वाजता सोहळा पण संपन्न आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. हर हर महादेव.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.